इतर सगळं बजेट असतील ती आता आम्ही त्याला लॉन्च केलेले आहे. जे पैसे आमच्याकडे उपलब्ध झाले ते आम्ही प्रशासनाला प्रशासकीय मान्यतेसाठी आणि बाकी सगळ्या नगरपालिका असेल तेवढ्या अमाऊंटची कामं आम्ही सगळ्या शहरातली शहरातली, ग्रामीण ग्रामीण त्या
नमस्कार. मिरज मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये एक लोकोपयोगी काम करणारा आमदार म्हणून ज्यांची ख्याती आहे असे आमदार सुरेशभाऊ खाडे सध्या आपल्याबरोबर आहेत. अनेक कोट्यवधींची कामं त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये आणलेली आहेत. नुकतंच त्यांनी शहरी भागामध्ये 24 कोटींपेक्षा जास्त लोकोपयोगी कामं जी आहेत, जे लोकांच्या उपयोगाला येणारी कामं आहेत, या कोट्यावधींचा निधी त्यांनी आणलेला आहे आणि तो या इथं लावलेला आहे. त्या संदर्भातली कामं टेंडर निघालेली आहेत आणि त्याशिवाय ग्रामीण भागामध्ये 109 कोटींची कामं त्यांनी आणलेली आहेत. आपल्याबरोबर सध्या सुरेशभाऊ खाडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. खूप मोठ्या प्रमाणात कोट्यवधींचा निधी तुम्ही या संदर्भात आणलेला आहे. कोणकोणती कामं आहेत, कुठल्या कुठल्या गावांमध्ये चालू झालेली आहेत?
नमस्कार सगळ्यांना. शहरामधले जे 7 वॉर्ड आहेत आपले, त्या वॉर्डमध्ये मागल्या मार्चपासून ते ह्या मार्चमध्ये ज्यावेळी मी इथं पालकमंत्री होतो त्यावेळेला सगळ्या हेडमधून जे पैसे जमा झाले, नगरविकास असेल, 25-15 असेल, DPDC असेल, त्या माध्यमातून असे शहरामधले जवळजवळ 24 कोटी 69 लाख एवढ्याची कामं आम्ही इथं साती वॉर्डमध्ये आम्ही कार्यकर्त्यांना, आमच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना, सगळ्या माता बहिणींना घेऊन आम्ही उद्घाटन केले. जी कामं अत्यावश्यक होती की जे जरुरी होती करायची, ती कामं केल्यानंतर तिथल्या लोकांमध्ये एक आनंद उत्सव साजरा झाला की बऱ्याच दिवसापासून हे काम पेंडिंग होतं आणि ते पेंडिंग काम आता आमचं पुरं झालं, त्याबद्दल त्यांचं समाधान मला बघायला मिळालं, त्यात मलाही आनंद आला. त्याच पद्धतीनं आम्ही ग्रामीण भागामधली 45 गावांची आम्ही उद्घाटन केली आणि 45 गावामध्ये जवळजवळ आम्ही 109 कोटी 29 लाख 99 हजारची आम्ही उद्घाटन केली. हा महिन्याचा एक कार्यक्रम आम्ही आखला होता. पुरा महिना सकाळी शहर करायचं, संध्याकाळी ग्रामीण करायचं. शहर संपल्यानंतर सकाळी ग्रामीण, संध्याकाळी ग्रामीण असं करून काल आमचे 45 गाव आमचं संपलं. काल सलगरला आम्ही तिची सांगता कार्यक्रम घेतला आणि सांगता कार्यक्रमामध्ये जवळजवळ सलगरला पण सांगायचं झालं तर 11 कोटीचे कामं आम्ही उद्घाटन केली. टोटल जर म्हणलं आपल्या ग्रामीण भागामधले हायेस्ट गाव गेलेलं उद्घाटनला ते मला वाटतं एरंडोली, लिंगनूर गाव 19 कोटीची उद्घाटन आम्ही तिथे केली, ते हायेस्ट तिथं फंड गेला. तर त्या पद्धतीनं हे कामं करत असताना निश्चितच एक विषय होता की पण आता काय पत्रकार तुमचंच म्हणतात की जिल्हा परिषद पंचायत समिती आली, नगरपालिका आली म्हणून हा धडाका लावला, <clears throat> तो विषय नाही आहे. ज्या पिरियडमध्ये जी कामं मंजूर झाली त्या पद्धतीने जी प्रशासन मान्यता झाली त्यामध्ये टेंडर निघाली आणि टेंडर निघाल्यानंतर कामं चालू करण्याचा टाईम हाच आला.
त्यामुळे हे उद्घाटन घेणं काळाची गरज पडली. टेंडर झाल्यानंतर, कॉन्ट्रॅक्ट फाईल झाल्यानंतर मग थांबून फायदा नसतो. त्यामुळं त्या जनतेला तिथं त्याच्या कामाची सुविधा मिळणं ही काळाची गरज असते. आणि त्या पद्धतीनं आम्ही एक प्रयास केला. एक महिना आम्ही हा प्रोग्राम आखला आणि महिन्यामध्ये आम्ही गाव, ग्रामीण आणि शहर हे पुरं जेवढे पैसे होते आपल्याकडं, जेवढे टेंडर, जेवढी कामं घेतली तेवढी आम्ही पूर्तता केलेली. काय थोडीशी टेंडर मोठी काही प्रॉब्लेममुळे थांबलेले आहेत, तर तीही 7-8 कोटीची टेंडर थांबलेली आहेत, तीही आता आम्ही लॉन्च करतोय आणि तीही कामे पूर्ववत आम्ही मान्यता घेतो.
याच अनुषंगानं एक प्रश्न आहे की मिरजेतलं जे शासकीय रुग्णालय आहे त्याच्या जे नर्सिंग कॉलेज आहे त्या संदर्भात आणि निधी वेगळा तुम्ही दिलेला आहे.
हो, एकतर एक वर्षाच्या अगोदर माझ्याकडे लोक आले, जेव्हा पालकमंत्री तेव्हा तिथले सगळे नर्सिंगचे सगळे प्राध्यापक हे सगळे आणि डीन बिन सगळे माझ्याकडे आले की भाऊ आपल्याला डिमांड आहे लोकांचं की आपण ग्रामीण भाग हा भाग पडतो, त्यामुळे इथं नर्सिंग कॉलेज, नर्सिंगचा कोर्स आणि नर्स इथं होणं जरुरीच आहे, कोर्स होणं जरुरीच आहे. पण त्यावेळी मी तो प्रस्ताव शासनाकडे टाकला आणि त्यावेळी 100 सीटचा आम्हाला नर्सिंग कॉलेज त्यावेळी मान्यता मिळाली. आम्हाला मान्यता मिळाली, सगळं झालं, पण त्या मुलांना राहण्याचे वसतिगृह आणि त्यांना शिक्षण घ्यायसाठी त्यांना कॉलेज हे दोन अडथळे निर्माण झाले आम्हाला. परत आम्ही प्रस्ताव शासनाकडे टाकला की आम्हाला नर्सिंग कॉलेजसाठी वसतिगृह आणि त्यांच्या कॉलेजसाठी बिल्डिंग ह्याचा प्रस्ताव टाकला आम्ही आणि त्यावेळी तो प्रस्ताव मंजूर झाला आणि त्याची प्रशासन मान्यता मिळाली आम्हाला. टेंडर आता निघेल त्याचं आणि त्याला जवळजवळ किती कोटी, 36 कोटी, 35 कोटी त्याला मंजूर झालेले आहेत.
35 कोटी.
त्यामुळं पुढल्या वर्षापर्यंत आपणाला ते मुलांना वसतिगृह आणि कॉलेज हे उपलब्ध करून द्यायची भूमिका आमची आहे. आता 100च्या 100 सीट आता क्लास चालू आहे त्यांच्या, तर ते त्यांचा कोर्स चालू झालेला आहे, त्यामुळे 100च्या 100 सीट तिथं बुक झालेले आहेत. आता
मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये अपघाताने निधन झालेल्या काही शेतकरी असतील, नागरिक असतील, अशांनाही शासन स्तरावरून मदत आणून देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. असे कोणकोणत्या किती लोकांना दिलेलं आहे आणि कशा तऱ्हेचे असणार आहे?
एक आज एक उपक्रम राबवला जे शेतकऱ्यांचे अपघात होतात, काही सर्पदंश होतो ते वारतात, काही लोकांचा ॲक्सिडेंट होतो, काही अवयव जातात. तर अशा लोकांचं आज आम्ही 7 लोकांचं आम्ही त्यामध्ये उपचारासाठी आम्ही म्हणजे उपचार म्हणतायत त्या पण त्याला सहानुभूती अनुदान जे आपल्याकडे हेड आहे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे त्यांच्या स्कीममधून ते आम्ही त्यांना देऊ केलं.
गोपीनाथ मुंडे.
आज आम्ही 7 लोकांना तिथं वाटप केलं. त्यामध्ये कैलासवासी विनोद विलास निलखंड एक आहेत, ते आहेत कोल्हापूरचे, आणि कैलास रामराव हिंदूराव सावंत ते पण कोल्हापूरचे आहेत, आणि कैलासवासी बाळासाहेब शिवाजी सावंत काननवाडीचे आहेत, कैलासवासी मनीषा बापू बने, माणिक बापू बने हे मालगावचे आहेत, कैलासवासी सागर अप्पासो नांद्रे हे मालगावचे आहेत, कैलास सचिन विलास पाटील माळी हा कोल्हापूरचा आहे आणि दिलीप मारुती पाटील हे पाटगावचे आहेत. असे 7 चेक आम्ही ज्यांना 2-2 लाख रुपये जो गोपीनाथ मुंडे अपघाती विम्यामधून मिळतात ते 2-2 लाख रुपये आम्ही त्यांना आज देऊन केलं, त्यांचे चेक दिले, त्यांना दिले.
आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्या अनुषंगानं भाजपाची मिरज तालुक्यामध्ये कशा तऱ्हेनं मोर्चेबांधणी आहे, सुरुवात कशी झालेली आहे?
नाही, मागल्या वेळेचा जर आराखडा घेतला तर मागल्या वेळी 7 गट आहेत आपल्या जिल्हा परिषद गट आहेत. जिल्हा परिषद 7 गट, 5 गट आम्ही आमच्याकडे होते. 2 गटचा प्लॅन डिझाईन केलं, सगळं झालं, पण काही गैरसमज झाले आणि 2 गट आमच्यापासून बाजूला झाले आणि 5 गट आमचे कायमचे राहिले आहेत. आम्हाला पंचायत समिती आमच्या ताब्यात राहिली. ह्या वर्षी ज्या चुका त्यावेळी झाल्या होत्या त्या दुरुस्त करून आम्ही साती साती गट जिल्हा परिषदेचे हे आम्ही ताब्यात घेणार.
महानगरपालिका संदर्भात कशा तऱ्हेनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोर्चेबांधणी असणार?
मागल्या वेळी पण महानगरपालिका आमचीच होती, भाजपचीच होती. आज महायुती आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आपण काम करत असताना महायुती बरोबर घेतलं तर एवढं अवघड नाही आहे की नगरपालिकेवरती भगवा कमळ झेंडा फडकवण्यासाठी. कारण पहिल्या वेळी आम्ही एकटे लढलो त्यावेळी आम्ही झेंडा फडकवला, आता तर मातबर लोक आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे निश्चितच महायुती हे वरिष्ठ ठरवतील त्या पद्धतीनं तो प्लॅन तयार होईल आणि त्या पद्धतीनं पण एक ध्येय असं आमचं असणार की नगरपालिका जिल्हा परिषद यावरती कमळाचा झेंडा फडकलाच पाहिजे.
आता सांगली मिरज महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशी अवस्था निर्माण झालेली आहे की भाजपामध्ये इतर पक्षातील येणाऱ्या लोकांचं इन्कमिंग वाढलेलं आहे. अनेक चांगले चांगले पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत. परंतु आता असं झालं की एखाद्या वॉर्डमध्ये पहिल्यापासून काम करत असलेला एखादा भाजपचा कार्यकर्ता आणि आता नव्यानं दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आलेले जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, त्यामुळं जो पूर्वीचा भाजपचा कार्यकर्ता आहे त्याच्या उमेदवारीला आता धोका आलेला आहे, असं काही जणांचं मत आहे.
नाही, आता खाली चर्चा काय होतात तो भाग वेगळा आहे. काही चर्चा अशा होतात की माझं फायनल झालं, मी कामाला लागलो, <clears throat> पण वरिष्ठांनी अजून कोणालाही सिग्नल दिलेलं नाही आहे, कोणालाही शब्दशः असं काय उल्लेख केलेला नाही की तुला तिकीट दिलं आणि तू कामाला लाग असं म्हणलेलं नाही आहे. फक्त आपले पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी डिक्लेअर केलं होतं की 42 सीट ह्या भाजपच्या निवडून आल्या मागल्या वेळी, तर त्या भाजपच्याच राहतील, कॅन्डिडेट बदली होतील पण त्या सीट भाजपसाठी ठेवल्या जातील. बाकीच्या सीटमध्ये महायुतीमध्ये त्यामध्ये चर्चा केली जाईल आणि त्यानंतर पुन्हा फायनल निर्णय केला जाईल.
पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी काय संवाद साधणार आहे, कधी साधणार आहे, काय साधणार?
मी आता आज तर कार्यक्रम संपला उद्घाटनाचा, आपण प्रेसही घेतली त्यामुळे सांगितलं सोमवारपासून आम्ही त्या प्रोसिजरला चालू करतोय. आम्ही दोन्ही महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज आम्ही मागवून घेऊ. आम्ही त्याची लिस्ट तयार करून व्यवस्थित प्रोग्राम तयार करून तो आम्ही वरती पाठवू. पक्षामध्ये एक सिस्टम आहे, पक्ष डायरेक्ट असं सांगत नाही. त्याचा आता विधानसभेला आम्ही होतो, पण आम्ही एवढे सिनियर असून देखील आमचा सर्वे झाला की आणखी काय हे तर लूपहोल झालं आहे का, प्रॉब्लेम झाला आहे का, तसा एक सर्वे येतो पक्षाकडून. पण तो सर्वे केल्यानंतर मग कॅन्डिडेट ठरवलं जातं, ह्या जिल्हा परिषद गटामध्ये हे 4 नाव आले तर 4 नावाचा सर्वे केला जातो आणि सर्वे केल्यानंतर मग त्याचं सगळं बघितलं जातं, एकनिष्ठता बघितलं जाते, सगळ्या गोष्टी बघितल्या जातात, फायनान्स बघितलं जातं, बाकी सगळ्या गोष्टी, आणि हा निवडून येण्याच्या लायकीचा आहे का नाही हे बघून सर्वे बाहेर ओपन करतात आणि त्यांना डिसिजन करतात.
याला कशी टक्केवारी देणार? तर तुमच्या आता घटक पक्ष राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे आणि भाजप मोठा पक्ष आहे.
आता ते पक्ष तिन्ही नेते, देवेंद्र भाऊ असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, पवार साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, हे बसून ठरवतील की कोणाचं पर्सेंटेज किती असेल त्यामध्ये. पण आता तरी आम्हाला खाली समजलं की ज्या शासकीय कमिटी आहेत त्या कमिटीमध्ये आम्हाला थोडासा अंदाज मिळाला की 60-20-20 असं झालेलं आहे. 60% भाजप असेल आणि 20% हे 20% असं डिवायडेशन झालेलं आहे. पण ह्या निवडणुकीच्या माध्यमात काय होते, कसं होते, तर ते ठरवून आपल्याला लगेच ताबडतोब मार्गदर्शन करते.
आता कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन केलेलं आहे का या दोन्ही महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
माझ्या मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मला अभिमान वाटतो. आमचा कार्यकर्ता त्याला आव्हान करायची जरूर पडत नाही आहे. त्या त्या प्रोग्राममध्ये तो बराबर सेट होतो आणि ताकदीनं लढतो आणि ताकदीनं काम करतो. त्यामुळं चौथ्या वेळी इथं आमदार झालो ना मिरजमध्ये, याचा इतिहास नव्हताच कधी. त्यामुळं मला कार्यकर्त्यांचा अभिमानच आहे.
नक्कीच या निमित्तानं मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून ग्रामीण भागात 109 कोटींपेक्षा जास्त कामं आलेली आहेत आणि शहरी भागामध्ये ती 24 कोटींपेक्षा जास्त कामांना त्यांनी मंजुरी दिलेली आहे आणि कामं आता सध्या कामं चालू झालेली आहेत.
काम चालू झाली,
अशा तऱ्हेनं आगामी जे पंचायत समिती निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या तिन्ही निवडणुकांच्या माध्यमातून कार्यकर्ते सध्या चार्ज झालेले आहेत आणि कुठल्याही कार्यकर्त्याला आवाहन करण्याची गरज भासत नाही, कारण आमचा कार्यकर्ता हा आमचाच कार्यकर्ता असतो.
मंजूर नाही, गाडी लावा.
त्यामुळं कार्यकर्त्यांना वेगळं असं आवाहन करण्याची गरज नाही, अशा तऱ्हेची भावना सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.